नमस्कार मंडळी, मी ममता, mamtabandkarrecipes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. गरमागरम कुळदाची पिठी आणि भात कोणाला नाही आवडत, तर याच कुळदाच्या पिठीचं पीठ आज आपण घरीच बनवणार आहोत. हे पीठ अगदी घरच्या घरी कसं बनवलं जातं ते आज आपण बघूया. जात्यावर दळून तयार केलेल्या या पिठाची पिठी एकदम चविष्ट बनते. अगदी ऑथेंटिक कोकणी पद्धतीची पिठी बनवून तयार होते. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी आपल्याला कुळीथ भाजून घ्यायचे आहेत. अगदी मस्त खरपूस रंग येईतोवर आपल्याला कुळीथ भाजत राहायचे आहेत. कुळीथ भाजताना ते सातत्याने हलवत राहणं फार गरजेचं आहे, कारण जर ते असेच ठेवले तर ते लगेच करपतील. त्यामुळे भाजताना अगदी काळजीपूर्वक भाजायचे आहेत. तर इथे मी 2 किलो कुळीथ घेतलेत. अशा खोलगट कढईत भाजायचे म्हणजे जास्त प्रमाणात एकाच वेळात भरपूर असे कुळीथ भाजून होतात, कारण कुळीथ भाजायला बराच वेळ लागतो. कुळीथ भाजताना कायम फ्लेम मीडियम आचेवरच ठेवायची आहे. कुळदाचा रंग बदलू लागला, मस्त असा वास येऊ लागला आणि असा करकर आवाज येऊ लागला ना की समजायचं की आपले कुळीथ भाजून आता तयार आहेत. तुम्ही इथे बघू शकता याचा रंग आता बराचसा बदललाय. कुळीथ भाजून घ्यायचे आहेत आणि ते सर्व काढून थंड करत ठेवायचे. आता आपण उडीद डाळ देखील भाजून घेऊयात. 1 वाटी उडीद डाळ मी इथे वापरली आहे. उडीद डाळीमुळे पिठीची चव तर वाढतेच, पण रंग देखील अगदी असा काळसर वाटत नाही. नुसते कुळीथ वापरल्याने पिठी अशी थोडीशी काळसर वाटते. तर अगदी हलकसा असा आपल्याला हे भाजून घ्यायचंय. तर इथे आपली उडीद डाळ भाजून तयार आहे. आता आपण धने देखील भाजून घेऊयात. अर्धी वाटी धने मी इथे वापरते. धने देखील आपण हलकासा रंग बदलेतोवर भाजून घेऊयात. इथे आपले धने देखील भाजून तयार आहेत. त्यात सेम पद्धतीने आपण जिरं देखील भाजून घ्यायचंय. इथे मी 4 चमचे जिरं वापरलंय. जिरं देखील आपण भाजून घेऊयात आणि पुढच्या कृतीकडे वळूयात. तर इथे आपलं जिरं देखील भाजून झालंय. तर आता आपण सर्व कुळीथ भरडवून घेऊयात. तर त्यासाठी जात्यामध्ये आपण कुटो घालून घेऊयात. नारळाची कीस घालायची म्हणजे कुटो एकदम गच्च बसतो. असं वरतून ठोकायचं म्हणजे हे व्यवस्थित घट्ट असं यामध्ये बसेल. जात्याखाली मात्र आधी बेडशीट घालायची. मी ते गोडदी घालून त्यावर दुसरी बेडशीट घालून मग त्यावर हे जातं ठेवलंय. तर आता आपण यामध्ये थोडे थोडे करून कुळीथ घालून घेऊयात.
त्यानंतर हे असं गोल गोल फिरवून आपल्याला सर्व कुळीथ नीट असे भरडवून घ्यायचे. असं केल्याने कुळथाची जी सालं असतात ती सर्व निघून जातात. तर याच सेम पद्धतीने आपण सर्व कुळीथ व्यवस्थित भरडवून घेऊयात. आता सुपाच्या मदतीने आपल्याला सर्व कुळीथ नीट असे आसडून घ्यायचे आहेत. हे बघा, या अशा पद्धतीने. असं केल्याने कुळथाची सालं वेगळी होतात आणि ज्या डाळीची आपण पिठी बनवू ती डाळ वेगळी होते. तुम्ही इथे बघू शकता सगळी सालं कशी वेगळी झाली आहेत. तर आपण याच सेम पद्धतीने सर्व कुळीथ व्यवस्थित आसडून घेऊयात. तर इथे आपले सर्व कुळीथ आसडून तयार आहेत. तर सर्वात शेवटी आपण भाजलेल्या सर्व गोष्टी यामध्ये घालून घेऊयात. जिरं घालून घेऊयात, धणे घालून घेऊयात, उडीद डाळ घालून घेऊयात. आता या सर्व गोष्टी आपण नीट मिक्स करून घेऊयात आणि हे दळून आणूयात. गिरणीवर दळून आणायचं आणि याचं पीठ तयार करून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं कुळथाच्या पिठीचं पीठ बनवून तयार आहे. याच कुळथाच्या पिठीपासून पिठी कशी तयार करायची हे देखील मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.